काही मॅडमचं घ्या, रविभाऊंचं घ्या, कारण त्यांचा कार्यक्रम आहे आणि मग मॅडम नंतर मी.
नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी. आणि आज मी आहे डोंबिवली पूर्व येथे. अ, डोंबिवली पूर्वेला आज एक उत्कृष्ट असा कार्यक्रम पार पडला आहे. अ, नशाबंदी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अ, आणि अ, भारती फाउंडेशन आयोजित असा असा हा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमामध्ये अ, संपूर्ण नशाबंदी का करावी या संदर्भात जनजागृती केली गेली. आणि या नशाबंदी मंडळ आयोजित अ, या मंडळाचे अ, मुख्य संघटक अमोल प्रभा वडांबे सर माझ्यासोबत आहेत. काय सांगाल सर या संदर्भात?
आज योग दिवस, योग दिवसाच्या निमित्ताने ठाणे जिल्हा संघटक रवींद्र कुडसर यांनी आज सकाळी सात वाजता नाना नानी पार्क डोंबिवली ईस्ट येथे एक सुंदर कार्यक्रम घडवून आणला. या वर्षीच्या योग दिवसाची थीम होती थीम आहे की महिला सशक्तीकरणासाठी योग. आपण बघतो आपल्या भारतीय संस्कृतीत महिला प्रचंड मोठ्या प्रमाणात घरच्या कामामध्ये एवढ्या व्यस्त आहे की त्यांना त्यांच्या आयुष्याला लक्ष द्यायला वेळ नाही किंवा त्या तेवढ्या जागृत पण नाही. पण या योगा डेच्या निमित्ताने हे दिन घेऊन आपण त्यांना जागृत करतो. हा एक कार्यक्रम इथे घेण्यात आला. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक गटाट साहेबांच्या उपस्थितीमध्ये इथे अंमली पदार्थ विरोधी दिवसाच्या निमित्ताने रावी नेरुरकर कॉलेजची जी विद्यार्थी आहेत त्यांना इथे अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. अंमली पदार्थच्या संदर्भात आज मोठं चॅलेंज जगभरात आहे आणि आपल्या देशात सुद्धा आहे. प्रामुख्याने आपला देश हा युवा असल्यामुळे आपल्यावर मोठं एक चॅलेंज की आपल्या युवकांना व्यसनांपासून, अंमली पदार्थांपासून ते दूर कसे राहतात याचं एक मोठं चॅलेंज आपल्या पुढे आहे. आणि हे चॅलेंज स्वीकारत असताना नशाबंदी मंडळ त्यासाठी गेली पासष्ट वर्षापासून प्रयत्नशील आहे. आणि आज आम्ही जी अंमली पदार्थ विरोधी दिनाची थीम आहे ती पुरावा स्पष्ट आहे, प्रतिबंधनात गुंतवणूक करा. प्रतिबंध कशासाठी? तर जे काय विविध समाजाचे घटक आहेत, म्हणजे शैक्षणिक असेल, कुटुंब असेल, समाज असेल, आरोग्य विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल आणि आरोग्याचे इतरही विभाग असतील, या माध्यमातून गुंतवणूक समाजाने केली पाहिजे, व्यक्तीने केली पाहिजे, तरच आपण याला अटकाव घालू शकतो. अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला. इथे भारतीय फाउंडेशनचे पारधेसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. भालेराव सर इथे आहे आणि खुशबू मॅडम ज्या स्वतः योग टीचर आहेत त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना इथे योगा.
अ, प्रशिक्षक अ, भारती खुशबू मॅडम, काय सांगाल आज?
जय श्री राम. आज आज का दिन है योगा दिन. सबसे पहले मैं सबको योगा दिन की हार्दिक शुभेच्छा देती हूँ. यहाँ पे हम महिलाओं के लिए फ्री ऑफ कॉस्ट रोज सुबह सात से आठ डेली योगा क्लासेस लेते हैं. तो जो भी लेडीज और जुड़ना चाहते हैं, यहाँ पे निझिझक जुड़ सकते हैं. योगा योगा का योगा का हमारे डेली लाइफ में महत्व क्या है, मैं तो वो जानना चाहती हूँ. आजकल लेडीज अपनी लाइफ में इतनी बिजी हो गई है कि वो अपने पे ध्यान ही नहीं देती है. तो सबसे पहले तो योगा क्यों करना है? योगा ऐसा नहीं है कि बॉडी मेरी पतली है, जाड़ी है तो मुझे योगा करना है, ऐसा नहीं होता है. योगा हमारे बॉडी, तन, मन सबके लिए बहुत ही ज़रूरी है. सबसे छोटे बच्चे से लेके वृद्ध तक सबके लिए योगा के बेनिफिट बहुत है. तो मैं सबसे नम्र विनती करती हूँ कि और लोग आके यहाँ पे जुड़े और रोज आप डेली लाइफ में आप खुद भी योगा करें और औरों को भी सलाह दें कि वो भी योगा करें. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत आहेत नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे अ, ठाणे जिल्हा संघटक रवींद्र गुप्त गुप्तळजी. बोला, काय सांगाल आपण आजच्या या कार्यक्रमावर?
प्रथमतः ह्या योगा दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना आरोग्याच्या तालुक्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य राज्याच्या वतीने आम्हाला दर वेगवेगळ्या महिन्यातले कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमातून आज हा योगा दिन आलेला आहे. तर या योगा दिनानिमित्त मी सर्वांना योगा केल्याने आपली प्रकृती, आपलं शरीर किती सुदृढ राहतं हा संदेश देण्यासाठी हा इथे आम्ही कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य संघटक अमोल शर्मा मरामे साहेब, तसंच भारती फाउंडेशन वेरुळकर शाळेचे विद्यार्थी आणि प्रिन्सिपल सर आमचे भालेराव साहेब, आशिष कांबळे साहेब आणि मॅडम आणि बा पारधे मॅडम आणि इथे योगाचा जो काय त्यांनी जो ट्रेनिंग घेतला त्या आमच्या खुशबू मॅडम, ह्या सर्वांचे आणि आपल्या न्यूज चॅनलतर्फे आपण जे इथला योगा दिनाचं जे महत्त्व आणि नशाबंदीचं जे प्रसार तुम्ही करता त्याबद्दल मी आपले आभार मानतो. इथे सर्व उपस्थित नागरिकांचे मी आभार मानतो. धन्यवाद. आमचे निलेश भाऊ यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यांचे मी आभार मानतो.
Thank you. धन्यवाद. तर अ, मी होतो आता अ, कल्याण डो- अ, मानपाडा, डोंबिवली मानपाडा रोड, अ, नाना नानी पार्क येथे हा जो उत्तमरित्या असा हा जो नशाबंदी मंडळ राज्य यांच्या वतीने आणि भारती फाउंडेशन यांच्या वतीने जो हा नशाबंदी संदर्भात आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने जो हा कार्यक्रम पार पडला, त्या निमित्ताने सर्वांनी उत्कृष्ट असं एक कामगिरी करून आपापल्या पद्धतीने जनजागृती केलेली आहे. तर माझ्यासोबत कॅमेरा, तुमचं नाव काय?
निलेश कांबळे.
तर माझ्यासोबत कॅमेरामन निलेश कांबळे सहित संतोष सावंत, Loksatyavani News, Dombivli पूर्व. धन्यवाद.
धन्यवाद. सर्वांनी.